Kagal शहरात सुरू असलेल्या श्री गहिनीनाथ गैबीपीर उरुसात शुक्रवारी रात्री बापूसाहेब महाराज चौकात उभारलेल्या जायंट व्हील पाळण्यामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने मोठा गोंधळ उडाला. रात्री नऊच्या सुमारास हा प्रकार घडला, ज्यामुळे पाळण्यात बसलेले बारा नागरिक तब्बल दोन तास दीडशे फूट उंचीवर हवेतच लटकून राहिले. या घटनेमुळे खाली असलेल्या त्यांच्या नातेवाईकांसह उरुसातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच कागल पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे, उरूस कमिटी सदस्य आणि कोल्हापूर मनपा अग्निशमन दल व रेस्क्यू पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्या संपर्कातून आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या विशेष परवानगीने सुमारे दीडशे फूट लांब जाणारी क्रेन तातडीने बोलावण्यात आली. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करत अडकलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलिसांनी पाळणा चालकाला चौकशीसाठी ताब्यात घेतले असून पालिकेची परवानगी घेतली होती का याचीही चौकशी सुरू आहे. अडकलेल्यांमध्ये महादेव पाटील, श्रेयस धनवडे, अर्चना पाटील यांच्यासह एकूण बारा जणांचा समावेश होता.